नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहण्यासाठी चॅनल लाईब करायला विसरू तर बघा काय बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी या तारखेला भत्ता घोषणा होण्याची शक्यता केंद्र सरकारने काही दिवसापूर्वी आठवेतून काही के घोषणा केली आहे आठवेतून दोन हजार सोळापासून पासून लागू केला दोन हजार सव्वीसपासून पासून लागू केला जाईल दरम्यान आठव्या वेतन आहे पूर्वी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट देणार आहे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा होऊ शकते सदर सरकार मागे भत्त्यात वाढ करण्याची शक्यता आहे रिपोर्टनुसार यावेळी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मागे भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ करू शकते ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू केली जाणार आहे मागील वर्षे देखील जानेवारी महिन्याच्या मागे भत्त्यात वाढ करण्याची प्रक्रिया फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सुरू केली होती त्यामुळे या वर्षी देखील या महिन्या अखेर मोठी घोषणा होऊ शकते यासोबत सरकार होळीनंतर कर्मचाऱ्यांच्या मागे भत्त्यात वाढ करू शकते सरकार वर्षातून दोनदा मागे भत्ता वाढवते हो एक जानेवारी आणि एक जुलै अशा दोन वेळा सरकार मागे भत्ता वाढवते हो मागच्या वेळी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यात मागे भत्ता वाढवला होता मात्र मागे भत्ता एक जुलैपासून लागू करण्यात आला होता सरकारने तेव्हा तीन टक्केची वाढ तीन टक्क्यांनी मागे भत्ता वाढवला होता यावेळी सरकार तीन टक्केने वा भत्ता वाढू शकतात जर सरकारने मागे भत्ता तीन टक्केने वाढवला तर छप्पन टक्के होईल सरकार होळीच्या आधी मागे भत्ता वाढू शकते होळी चौदा मार्चला मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मागे भत्ता वाढू शकतो तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्वाची माहिती आपल्याला समजली असेल व्हिडिओ सुद्धा असेल लाईक करा शेअर विसरू नका धन्यवाद